Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकर जिंकले, विमानसेवा अन उजनीमुळे झालं फील गुड वातावरण.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांचा मंगळवार हा लकी वार ठरला. -24% एवढी पाणी पातळी ठरलेल्या उजनी धरणानं आज सकाळीच प्लसमध्ये प्रवेश केलाय. ही आनंदाची बातमी येते तोपर्यंत Solapur ते गोवा ही विमानसेवा 9 जून पासून सुरू होणार असल्याचं फ्लाय 91 कंपनीनं वेबसाईटवरून अधिकृतपणे जाहीर केलंय. सोलापूरकरांसाठी आठवड्यातून 4 दिवस म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार आणि शुक्रवार ही विमानसेवा असेल. यासाठी 3500 रुपये तिकीट दर असून अवघ्या 2च तासात 9 जूनची तिकीटं संपली आहेत. उजनी धरणात दौंडमधून तब्बल 34,000 क्युसेक वेगानं पाणी येऊ लागलंय आणि धरणातील पाणीसाठा सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार +4% एवढा झालाय. एकीकडं Solapur जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झाल्यामुळे आल्हाददायक वातावरण बनलं असून त्यातच Solapur ची बहुप्रतीक्षित असलेली विमानसेवा सुरू होणार असल्याची बातमी आणि उजनी झपाट्यानं भरू लागल्याची बातमी यामुळे सोलापूरकर चांगले सुखावले आहेत. आता सोलापूरकरांनी या विमानसेवेला चांगला प्रतिसाद दिला तर लवकरच Solapur मुंबई विमानसेवा सुरू होईल हे नक्की. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे उद्या Solapur जिल्हा दौऱ्यावर, स्वागतासाठी महसूल यंत्रणा झाली सज्ज. राज्यातील 650 पेक्षा अधिक सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या गृह खात्यानं केल्या बदल्या. Solapur च्या सिद्धेश्वर तलावातील कासव आणि मासे मृत्यू प्रकरणी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी महापालिका आयुक्तांना पत्राद्वारे मागवला अहवाल. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या Solapur जिल्हा कार्यालयाचे ललित गांधी यांच्या हस्ते झालं उद्घाटन. पुण्यात बुधवारी सकाळी 10 वाजल्यापासून पाऊस. पाटस, भिगवण, इंदापूर या भागात पावसाची सुट्टी. रेड अलर्ट दिल्यामुळे महामार्गावर वाहतुकीची संख्या अगदी कमी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Solapur ते गोवा ही प्रवासी विमानसेवा 9 जून पासून सुरू होणार. 3,500च्या आसपास असेल तिकीट बुकिंग.
वळसंगच्या चौडेश्वरी यात्रेत भाविकांची मोठी गर्दी, परराज्यातून देखील भाविक दाखल. Solapur च्या काही भागात बुधवारी दुपारी झाला मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस. अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त उद्या Solapur आत महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते 30 मंडळांना दिल्या जाणार अहिल्यादेवींच्या मूर्ती, नरेंद्र काळे यांची माहिती. पंचायत राज अभियानात Solapur झेडपीला राज्यात तिसरा क्रमांक. उत्कृष्ट कामगिरीबद्दल तत्कालीन सीईओ मनीषा आव्हाळे आणि सध्याचे सीईओ कुलदीप जंगम यांचा ग्रामविकास मंत्र्यांच्या हस्ते झाला सत्कार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी म्हणाले, Solapur मुंबई जून अखेर विमानसेवा सुरू होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठानं बजाज फिन्सर्व या संस्थेशी सामंजस्य करार केला. मुसळधार झालेल्या पावसामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली. फक्त 500 रुपयांमध्ये शेतीची वाटणी होणार. शेतजमीन वाटणी पत्राची दस्त नोंदणी फी माफ, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. आदित्य ठाकरे, तू मोदी, शहा, फडणवीस यांची नावं घेतलीस तर याद राख, नारायण राणे यांचा दम.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
शेट्टी आयोगाच्या शिफारशीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंक लेखकाची पदं निर्माण करण्यास मान्यता, मंत्रिमंडळ बैठकीत घेतला निर्णय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतजमिनीच्या कामात 23 लाख घेतले, 5 लाख घेताना रंगेहात अटक, उपजिल्हाधिकारी एसीबीच्या जाळ्यात. भारत बांगलादेश बॉर्डरवर तणाव, बोराईबारी बॉर्डरवर तणावपूर्ण स्थिती.
IPL 18 league फेरीतील आज शेवटचा सामना. बंगळुरू आणि लखनौमध्ये होणार लढत. बंगळुरू आज जिंकल्यास क्वालिफायर 1 मध्ये खेळणार. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.